श्री गुरुदेव दत्त. शिवपुराणातील भगवान शंकराचे अत्यंत फायदेशीर सर्व समस्यावर प्रभावशाली उपाय पाहणार आहोत. एक रुईचे गुलाबी फूल. कधी खूप कठीण परिस्थितीतील तुम्ही फसला आहात, तुम्हाला खूप भीती वाटत आहे, खूप वाईट होणार आहे किंवा तुम्हाला असं वाटते की तुमचा डावा डोळा फडफडतोय, काहीतरी गडबड होणार आहे, तेव्हा जे रुईचे गुलाबी फूल असते ते फूल देवाच्या मंदिरात जाऊन अशोक सुंदरीच्या ठिकाणी स्पर्श करून शिवलिंगावर मनोभावे श्री शिवाय नमस्तुभ्यम स्मरण करून अर्पण करावे. आपली कितीही वाईट परिस्थिती असेल तर त्यातून भगवान भोलेनाथ नक्की मार्ग काढतात. दिवसातून 3 वेळा शिवदर्शन करणारा सर्व दुःखातून मुक्त होतो. सकाळच्या शिवदर्शनाने पाप शालन होते. दुपारच्या शिवदर्शनाने स्वप्नजन्मीचे पाप दूर होते. रात्री शिवदर्शनाने अगणित पुण्यप्राप्ती होते. शिवाला जल अभिषेक केल्यास पापक्षय होतो. शिवाला काळे तीळ वाहिल्यास धनप्राप्ती सुलभ होते. रोज काळे उडीद वाहिल्यास 6 महिन्यात व्याधीपासून आराम मिळतो. तर सोमवारी मुठभर तांदूळ वाहिल्यास इच्छापूर्ती लवकर होते. शंकराजवळ साखर व गूळ वाहिल्यास धनसंचय होतो. कमरेपासून खाली कधीही कपडा चुकूनही फाटलेला घालायचा नाही. ज्याचा कपडा फाटलेला असेल त्याला आयुष्यभर शरीर सोडत नाही, त्याला दरिद्रता आल्याशिवाय राहत नाही. भगवान शंकराला दिवा ओवाळतो म्हणजे आपण ज्या वेळेस सकाळी आरती करतो तेव्हा ती आरती करताना ओम या आकारात आपल्याला आरती करायची आहे आणि ती आरती त्याच पद्धतीने गोलाकार ओवाळायची आहे. त्यामुळे ज्ञानाची प्राप्ती होते असे म्हणतात. भगवान शंकराला विड्याचं एक पान वाहिलं तर भोग संपतात आणि संपत्ती प्राप्त होते. तसेच एक बेलाचे झाड लावले तर 1 कोटी शिवमंदिर बांधण्याचं पुण्य मिळतं. त्या बेलाच्या झाडाला एक अर्धपरिक्रमा घातली तर विश्वातलं जेवढं तीर्थक्षेत्र आहे तेवढ्या तीर्थक्षेत्राचे दर्शन घडते. पण आपल्याला पूर्ण प्रदक्षिणा न घेता अर्धपरिक्रमा घ्यायची आहे. एखाद्या व्यक्तीला थायरॉइड असेल तर त्या व्यक्तीने द्वादश तिथीला भगवान शंकराची मुलगी अशोक सुंदरीच्या ठिकाणी मधाने ओम लिहावं व नंतर तांब्याच्या पात्रातून महादेवाचा जल अभिषेक करावा व जलाधारीखाली एक पात्र ठेवावे, ते तीर्थ घ्यावे आणि द्वादशीच्या दिवशी दुपारी 12 वाजता ज्या लोकांना थायरॉइडचा त्रास आहे त्या लोकांनी ग्रहण केल्याने थायरॉइड कमी होते, बराच फरक पडतो, थायरॉइड कमी होते. जर तुम्हाला शत्रूंनी त्रास दिला असेल किंवा आपल्या जवळचीच व्यक्ती अशी आहे जी सारखी त्रास देत असेल आणि तुम्ही त्यावर मात करू शकत नसाल तर शमीपत्राला गंगाजलाने स्वच्छ धुवून शिवलिंगावर अर्पण करावे. यानंतर तिथेच बसून ओम नमः शिवाय ह्या पुरुषांनी 108 वेळा जप करावा आणि स्त्रियांनी नमः शिवाय ओम या मंत्राचा जप करावा. शिवपुराणात असे म्हटले आहे की या उपायाने सर्वात मोठा शत्रू देखील तुमच्यापुढे झुकू शकते. कुटुंबाला कोणत्याही प्रकारच्या समस्या असेल तर त्या समस्या संपतच नसतील तर प्रदोषच्या दिवशी किंवा कोणत्याही महिन्यात येणारा सोमप्रदोष असेल तर हा उपाय विशेष मानला जातो. या अंतर्गत संध्याकाळी म्हणजे प्रदोष काळात शिवमंदिरात जाऊन शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आणि तेलाचा दिवा लावावा. पण तुमच्या दिव्यात उभ्या वाती म्हणजे फुलवाती आणि तेलाच्या दिव्यात लांब वाती अशा लावायच्या. प्रत्येक प्रदोषला हा उपाय करा. यामुळे घरात शांतता कायम राहील आणि सुख समृद्धी आनंद नांदेल. ज्यांची तब्येत सारखी खराब होते त्यांनी भगवान शिवाचा हा खास उपाय करावा. त्यासाठी प्रदोषच्या दिवशी किंवा सोमवारी संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन देवाला सुकं खोबरं अर्पण करावं. यानंतर तुमच्या उत्तम आरोग्यासाठी भोलेनाथांची मनापासून कुंदकेश्वर महादेव स्मरण करून हृदयापासून प्रार्थना करावी. असे मानले जाते की हे उपाय केल्यास व्यक्तीचे नक्की आरोग्य सुधारते. अनेकांच्या कुटुंबातील जीवनात अडचणी येतात, आर्थिक परिस्थिती निर्माण होते. अशा लोकांनी दह्यामध्ये मध मिसळून प्रदोष काळात श्रावण महिन्यात सलग एक महिना भगवान भोलेनाथांना ते अर्पण करावे. असे केल्याने घरातील संकटे संपतच, पण कौटुंबिक जीवनात शांती आणि प्रेम निर्माण होते आणि घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. एखाद्या व्यक्तीला व्रत करणे सहन होत नाही किंवा व्रतामुळे खूप त्रास होत असेल तर त्या व्यक्तीने व्रत न करता स्वतः शिवलिंगावर ती जिथे जलाधारी असते त्या जलाधारीच्या ठिकाणी पाणी खाली पडते तिथे आपला उजवा तळहात थोडा वेळ लावावा आणि भगवान भोलेनाथ मनापासून प्रार्थना करून पंचाक्षरी मंत्र किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यं या मंत्राचा जप किंवा महामृत्युंजय मंत्र हा अति उत्तम मंत्र आहे, एक वेळा तरी जप करावा आणि आपली जी काही इच्छा मनोकामना आहे ती हृदयापासून शंकराला सांगावी. त्यामुळे आपली इच्छा लवकर पूर्ण होते. एखादी व्यक्ती खूप आजारी असतो, एक आजार झाल्यानंतर दुसरा आजार उद्भवतो तर त्या व्यक्तीवरून 7 बोरे 7 वेळा उतरावे आणि ज्यावेळेस मासिक शिवरात्री येते त्या दिवशी हा उपाय करायचा आहे. त्या दिवशी शक्य नसेल तर सोमवारी प्रदोष दिवशी हा उपाय केला तरी चालतो. ते 7 बोरे शिवमंदिरात उतरवून घ्यायचे आणि शिवलिंगावर ते 7 बोरे अर्पण करत असतात. कुंदकेश्वर महादेव या देवाचे स्मरण करून अर्पण करावे. पण हा उपाय बरोबर दुपारी 12 वाजता करायचा आहे. ज्या व्यक्तीला कितीही मोठा आजार असेल तर तो 3 महिन्यामध्ये नष्ट होतो. शिवपुराणानुसार धनप्राप्तीसाठी पाण्यात तांदूळ मिसळून शिवलिंगावर श्री शिवाय नमस्तुभ्यं स्मरण करून अभिषेक करावा. असे केल्याने पैशाशी संबंधित समस्या दूर होतात आणि कर्जाच्या समस्येपासून आराम मिळतो, मुक्ती मिळते. पाण्यात काळे तीळ मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्याने सर्व पापे नष्ट होतात आणि जीवनातील सर्व संकटे दूर होतात. यामुळे अशुभ कामे कमी होऊन शुभ कामे लवकर होतात, सर्व प्रकारचे सुखप्राप्ती होते. एखाद्या व्यक्तीचे लग्न जमत नसेल आणि लग्न करायचे असेल तर शिवपुराणानुसार लग्न करू इच्छिणाऱ्या लोकांसाठी शिवपुराणात उपाय सांगितलेले आहेत की अविवाहित व्यक्तीने दररोज बेलाच्या फुलाने भगवान शंकराची पूजा केली तर त्याची इच्छा लवकर पूर्ण होते. जुईच्या फुलाने पूजन केल्याने कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी यश मिळत नसेल, शुभ वस्त्र आणि पवित्र धागा भगवान शंकराला अर्पण केल्याने दीर्घ आयुष्य मिळते आणि मनोकामनाही पूर्ण होतात. यासोबतच कामाच्या ठिकाणी यशही मिळते आणि नवीन संधीही मिळतात. एखादी व्यक्ती शारीरिक आणि मानसिक रूपात खूप कमजोर असेल तर त्या व्यक्तीने दररोज गाईच्या तुपाने भगवान शंकराला अभिषेक करावा. यामुळे कमजोरपणा कमी होऊन धाडसत्व निर्माण होते. लाल चंदन किंवा पिवळे चंदन, केशरी कापूर, एक लोटा जल या मिश्रित जलाने भगवान शंकराला अभिषेक केल्याने सौख्य आणि सौभाग्य प्राप्त होते. घरामध्ये व्यवसायामध्ये खूप आर्थिक परिस्थिती चालू आहे, आजार चालू आहेत, खूप संकटे आलेली आहेत. सोमवारी किंवा गुरुवारी कुठल्याही एक वृक्षाने पान, थोडेसे काळे तीळ आणि बाभळीच्या एक काटा हो. हे सर्व तुमचं दुकान असेल तर दुकानावरून, घरात काही समस्या असतील तर घरावरून किंवा एखाद्या व्यक्ती आजारी असेल किंवा खूप त्रास देतो, चिडचिड करतो, हे सर्व त्या व्यक्तीवरून अवधूतेश्वर महादेव या नामाचा जप करत उतरून एखाद्या व्यक्तीने पाण्यात किंवा चौराई म्हणजे चार बाजूला रस्ता त्या ठिकाणी ठेवून द्यावे.